मुंबईसाठी पावसाचा अलर्ट पुन्हा बदलला. हवामान खात्याकडनं orange alert जारी. कमी दाबाचं क्षेत्र मध्यप्रदेशकडे सरकल्यामुळे पावसाचा जोर ओसरणार. ठाणे, पालघर, नवी मुंबई, पनवेल, भिवंडी आणि कल्याण डोंबिवलीतील शाळांना सुट्टी. पावसामुळे प्रशासनाची खबरदारी. मुंबईतल्या शाळा मात्र सुरूच राहणार. कालच्या भयकांडानंतर आज मोनोरेलमध्ये शुकशुकाट, तुरळक लोकांचा प्रवास. चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान मोनोरेलमध्ये अडकलेल्या पाचशे ब्याऐंशी प्रवाशांची काल दोन तासांनी सुखरूप सुटका. चंद्रभागेचं पाणी वाढू लागलं. पंढरपूरला पुराचा धोका. नदीकाठच्या लोकांना स्पीकरवरून खबरदारीच्या सूचना. चंद्रभागेत सध्या एक लाख एकतीस हजार क्युसेक वेगाने विसर्ग. बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनेलचा पराभव. shashank rao पॅनेलचे सर्वाधिक चौदा तर महायुती प्रणित सहकार समृद्धी पॅनेलचे सात उमेदवार विजयी. ठाकरे बंधूंना भोपळाही फोडता आला नाही. पुण्यातील सिंचन विभागाची एकशे चोपन्न एकर जागा पुन्हा सरकार जमा करण्याचा निर्णय. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. मुंबईच्या दादरमधील kabutarkhana आंदोलन प्रकरणी अखेर गुन्हा दाखल. ताडपत्री फाडून बांबू उचकटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दीडशे जणांवरती गुन्ह्याची नोंद. मनपाकडनं तक्रार न आल्यामुळे पोलिसांनीच गुन्हा नोंदवला. दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta यांच्यावर हल्ला. janata darbar दरम्यान हल्लेखोरांकडनं शिवीगाळ आणि केसांना ओढत रेखा गुप्तांना मारहाण. आरोपी ताब्यात. नमस्कार, मी पूर्वी भावे. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं